शेतकरी मित्रांनो, ऊस लागवड केल्यानंतर आपल्याला ऊसामध्ये तीन महत्त्वाचे रोग बघायला मिळतात. पहिला तर आहे ऊस लागवड केली किंवा ऊसाची छाटणी होऊन गेल्यानंतर ज्यावेळेस त्याचा खोडवा येतो त्यानंतर त्याच्यामध्ये चाबूक कानी बाहेर येणं. त्यानंतर दुसरं आहे की त्याच्यामध्ये आपल्याला लाल कूज दिसणं, जे की तुम्ही जर बघितलं तर ऊसमधनं फाटला जातो आणि आतमधून ऊस लाल पडतो. तिसरा महत्त्वाचा असतो रस्ट, ज्याला आपण तांबेरा असं म्हणतो. मग ह्या तीन रोगांचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती खूप मोठ्या प्रमाणात होत असतो. मग ह्याचं कंट्रोल मेजर नक्की काय आहे किंवा ह्याला कंट्रोल करण्यासाठी कोणती कोणती बुरशीनाशक वापरायची आहेत, तर ह्या मागं न पळता आज तुम्हाला एकच औषध असं सांगणार आहे की ज्याच्यामध्ये तुमच्या ह्या तिन्ही रोगांचं निदान हे 100% होणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषीतज्ञ uday borate स्वागत करतो आपणा सर्वांचा आजच्या या व्हिडिओमध्ये. ऊस लागवडीनंतर आपल्या ह्या पिकामध्ये वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला त्याच्या शेंड्यामधून एक चाबकासारखा एक प्रकार बाहेर आलेला बघायला मिळतो, त्याला आपण म्हणतो चाबुककानी. त्यासोबतच त्या अवस्थेपासूनच जर आपण बारकाव्यानं बघितलं तर आपल्या पिकावरती असा तांबेरा, ज्याला आपण रस्ट असं म्हणतो किंवा त्या पानाला गंज लागल्यासारखा दिसणं, हा एक प्रकार आपल्या पानावरती आलेला आपल्याला बघायला मिळतो. मग ह्यासाठी आपल्याला फवारणीमधून Amistar Top हे औषध आपल्याला वापरायचं आहे. पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्या पिकाला गंज लागणं म्हणजेच त्याच्यावरती रस्ट येणं, तांबेरा येणं, हा प्रादुर्भाव जर जास्त प्रमाणात झाला तर तुम्ही बघू शकता पान जे आहे तर ते हे जास्तीत जास्त प्रमाणात खराब होत जातं. मग हे खराब झाल्यामुळं ऊसामध्ये अन्नद्रव्याची निर्मिती ही थांबली जाते. त्यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट की शेंड्यामधून जो कानीचा प्रकार बाहेर येतो यामुळं काय होतं की शेंडा देखील आपल्या पिकाचा थांबला जातो. म्हणून आपल्याला तिथं Amistar Top हे फवारणीमधून जर वापरायचं असेल तर 160 मिली एका एकराला ह्या प्रमाणात आपल्याला वापरायचं आहे. यामुळं काय होईल की आपल्या पिकावरती पसरणारा हा रोग थांबला जाईल, कानी रोग हा थांबला जाईल आणि त्यामुळं आपल्या पिकाची वाढ जी आहे तर ती अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू राहील. त्यासोबतच याच्या वापरामुळं आपल्या पिकावरती थोडीशी काळोखीसुद्धा आलेली आपल्याला बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, जसा ऊस आपला वाढीच्या अवस्थेमध्ये यायला सुरुवात होतो, आपल्या ऊसाची वाढ व्हायला सुरुवात चालू होते, अशा वेळी जर बघितलं आपण तर ऊस हा मधनं फाटला जातो आणि त्याच्या आतमध्ये जर आपण बघितलं तर त्याला लाल रंगाचे कुजवा आपल्याला बघायला मिळतो. मग हा लाल रंगाचा कुजवा म्हणजे नक्की काय असतं तर ह्याला आपण म्हणतो लाल कूज. हा एक बुरशीजन्य रोग आहे, परंतु या अवस्थेमध्ये ऊस असताना आपल्याला त्याच्यामध्ये फवारणी करणं अजिबात शक्य नसतं. म्हणून याच अवस्थेमध्ये हा लाल कूज रोग थांबवण्यासाठी आपल्याला एकरी 160 मिली या प्रमाणात Amistar Top आपल्याला वापरायचं आहे. याचा वापर केल्यामुळं अतिशय कमी वेळात म्हणजे अगदी 48 तासामध्ये तिथली जी बुरशी आहे ही बुरशी थांबवली जाते, रोखली जाते आणि आपल्या ऊसाचं पुढं जाऊन होणारं जे नुकसान आहे तर ते थांबवलं जातं. तुम्हाला आमचा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.